Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी.
उल्हासनगरच्या आशेळे गावात सुमित कदम उर्फ लाला याने अनेक वाहन आणि दुकानांची तोडफोड करत एका महिलेसह अनेकांना तलवारीने हल्ला करत जखमी केलं होतं. या घटनेनं परिसरात प्रचंड दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर पोलिसांनी आज संयुक्त कारवाई करत सुमित उर्फ लाला कदम याला अटक केली आहे. त्यानंतर ज्या परिसरात त्याने दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता त्याच परिसरात त्याची धिंड काढली. या परिसरातील दहशत संपवणं आणि नागरिकांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं हा या मागचा उद्देश असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. यापुढील काळात कोणी तोडफोड अथवा नागरिकांना धमकवण्याचा प्रयत्न करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यास त्याच्यावरही अशीच कडक कारवाई करण्यात येईल, असा इशाराही पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिलाय.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.